चला तर मित्रांनो, आपण येऊया शेतामधून फेरफटका मारून. ही आपली धन्नो. चला तर निघूया आपण. आपण पोहोचलो आहे सध्या शेतामध्ये आणि आपल्या शेतामध्ये इथं ऊसाचं ट्रॅक्टर भरणं चालू आहे. चला, कुठे दे दे हम्म, चलो.
चला तर मित्रांनो, मी आले आहे आज शेतामध्ये. हे बघा आमचं लसूण, इथं मेथी टाकलेली आहे आणि हा गहू आहे पाठीमागे. कसं आहे मग आमचा वावर? ही आमची आरू आहे. आरू बाय कर.
Bye. Bye.
हम्म. मग कसं आहे आमचं लसूण गहू? छान आहे ना?
चल ए थांब ना. ऊस तोडीवाले कधी येते काय माहित आपल्या शेतात.
तुम्हाला सांगितलं मी त्यांना, बोला बघा विचारून.
अरे बोललं दिलं पण ते काही टोळे पळून गेल्या. त्या चोपड्याच्या कारखान्याने साडे सत्तावीसशे रुपये भाव काढला.
मग आता मग आता कसं
सगळं शेतकऱ्याचं नुकसान झालं. आता बघू, आता एक चार आठ दिवस लागन त्यांना आपल्या शेतात यायला.
बघू,
ए चला पटापट चला.
ठेव मग तोडून ते आले की.
अरू चला बाळा पळा. देवा. योगिता म्हणते आलो काय आपण आपल्या शेतामध्ये. ते वावर पण विसरली आता.
आपण किती दिवसानं आलो नाही ना आपण. तेव्हा आपल्या ऊसाला तर फुलं आले.
फुलं नाही तुरे ते.
तूर आहे का?
चला तर मित्रांनो, आहे आमचा ऊस आणि एक चार आठ दिवसामध्ये तोड येणार आहे शेतामध्ये. चलायचं का?
चला मग आता.
चलो.
आपलं ऊस लय गोड आहे म्हणते, जसं घ्या ना तोडून.
आपला नसते खात, तिथं पुढं तोड चालू आहे, तिथं खाऊ ऊस आपण. चलो है ना अरू?
चला.
ए पारू.